सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. प्रभागाचा विकास हा माझ्यासाठी राजकारणाचा नाही तर जिव्हाळ्याचा विषय. डॉक्टर प्रवीण कुमार वाघमोडे. नमस्कार प्रिय जतवासीय बंधू आणि भगिनींनो, जत शहर हे विकसित व्हावे यासाठी जत विधानसभा सदस्य मा गोपीचंद पडळकर साहेब हे अतोनात कष्ट करत आहेत. आजवर प्रस्थापित आणि कुटुंब प्रमुख घराडी राजकारणात उतरून स्वतःला राजकीय पुढारी समजणाऱ्या सोकॉल नेत्यांनी पदे भूषवली, पण पद आल्यानंतर जनतेच्या कामाला कधी प्राधान्य दिलं नाही. जनतेत उतरून काम केलं पाहिजे आणि जनतेची कामे म्हणजे आपलं आद्य कर्तव्य असं या पदाचा अर्थ असताना कधी घरातून यांची पावलं जनतेकडे वळली नाहीत. गोपीचंद पडळकर साहेब यांच्याकडे व्हिजन आहे. कामाचा माणूस म्हणून तमाम तालुका बघत आहे. अगदी लहान सहान कामे अगदी जातीने आणि नित्य पूर्णत्वाला नेणे आणि जनतेचं समाधानरूपी आशीर्वाद मिळवणं हे आपल्या नेत्याला कळतं. प्रशासन, स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती, जिल्हा परिषद सगळीकडे विकासाला हातभार लागला पाहिजे यासाठी भाजप स्वकर्तृत्व आणि स्वबळावर आपले उमेदवार उभे केले आहेत आणि स्थानिक प्रश्न सोडवणारे, शिक्षित आणि ग्राउंड लेव्हलवर काम करणाऱ्या चेहऱ्यांना भाजपने उमेदवारी दिली आहे. म्हणून जनतेचा वाढता प्रतिसाद लक्षात घेता जनतेने भाजपची एकाहाती सत्ता आणून जत शहराच्या सर्वांगीण विकासाला चालना द्यावी असे आवाहन माना आमदार गोपीचंद पडळकर साहेब करत आहेत. मी आपला प्रवीणकुमार वाघमोडे भाजपकडून प्रभागा सातमधून नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवत आहे. प्रभागाने अनेक वेळा प्रस्थापित लोकांना संधी दिली आहे, पण आता वारसाने राजकीय घराण्याला बाजूला करूया आणि यावेळी मला संधी द्या. नक्की जनतेच्या कामासाठी चोवीस तास उपलब्ध राहून कामे केली जातील. मला कोणताही राजकीय वारसा नाही. आजवर युवक प्रभागातील जनतेत राहून काम करत आलोय आणि काम करत राहो. काही राजकीय लोक स्वतःला कुटुंब प्रमुख मानतात, पण मी माझ्या प्रभागाला कुटुंब मानणारा माणूस आहे. प्रभागातील जनता आणि प्रभाग विकास हेच ध्येय आणि तेच जनतेचा विश्वास, यातून मला ही उमेदवारी पक्षाने दिलेली आहे. याच विश्वासाला जागून जनतेसाठी, जनहितार्थ, प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी माझा प्रयत्न असेल.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.